त्यांच्या भावनाशी खेळखंडोबा करत आहे. खरं तर कसलाही निर्णय झालेला नसताना कांद्यावरची निर्यातबंदी उठवली अशा प्रकारची अफवा उठवली. अनेक राजकीय नेत्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली आणि आपणच हा निर्णय होण्यासाठी पाठपुरावा केल्याचा आव आणला, पण प्रत्यक्षामध्ये सरकारनं निर्यातबंदी उठवलेली नव्हती हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सरकारनं निर्यातबंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा देशाबाहेर गेला, तस्करीच्या मार्गाने गेला. फायदा फक्त तस्करांचा आणि दलालांचा झाला, ग्राहक आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं तसं झालंच. मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं? हे सरकार शेतकऱ्यांच्यासाठी धोरणं राबवतंय का तस्करांच्यासाठी, हे एकदा स्पष्ट होणं गरजेचं आहे.
उद्याच्याला इस्लामपूरमध्ये अ, कामगार परिषदेचं नियोजन केलं आहे, तर सगळ्या सर्व घटक पक्षांना बोलवण्यात आलं आहे, तर आपल्याला काही निमंत्रित केले काय?
मला माहीत नाही, असलं काही निरोप निमंत्रण मला आलेलं नाही आहे आणि कसली मिटिंग आहे मला माहीत नाही.
बरं, आता दिल्लीत आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांचं, त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया आहे?
दिल्लीमध्ये शेतकऱ्यांना जाण्यापासून अडवलं जातंय. या देशामध्ये कसाबसारखे लोक पाकिस्तानातून विनासायास या देशामध्ये शिरतात, देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये खून खराबा करतात.